धुळे शहरात अनंत चतुर्थीच्या दिवशी अनेक गणेश भक्तांनी पांझरा नदीत बाप्पांचे विसर्जन केले, परंतु काही गणेश मूर्ती नदीकाठावर उघड्यावर पडलेल्या दिसल्या. हे पाहताच धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी स्वतः पुढाकार घेतला. पोलीस प्रशासनाच्या मदतीने त्या सर्व मूर्ती जमा करून हत्ती डोह येथे विसर्जित करण्यात आल्या. या संवेदनशील पावलामुळे गणेश भक्तांनी पोलिसांच्या कार्याची प्रशंसा केली आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचे O T T news channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.
अनोखा उपक्रम पोलीस दलाने इनिशिएट केलेला आहे. अ, मूर्त्यांचं बऱ्याचदा त्या प्रवाहित होत नाहीत विसर्जन करत असताना. आपण त्यांना कसं विधी अ, व्यवस्थित त्यांची विल्हेवाट लावत आहोत?
आता आपण जिथे उभा आहोत तो हत्ती डोह हा धुळे शहरामधला भाग आहे. तिथे मोठ्या प्रमाणे आपण गणपतीचं विसर्जन करतो, पण याचप्रमाणे इतर देखील अनेक ठिकाणी आपण विसर्जन करत आहोत. त्या ठिकाणी आमच्या असे निदर्शनास आले की खूप ठिकाणी श्रींच्या मूर्तींचं तिथे पडलेलं आहे किंवा त्यांचा काही हात तुटलेला आहे आणि त्याची विटंबना होण्याची देखील शक्यता आहे. त्याच्यामुळे सर्व पोलिसांना त्यांना आपण असे एक छोटे टेम्पो घेऊन त्यांना आपण इथे हत्ती डोहाच्या इथे आणत आहोत. इथल्या लोकल जे मुलं आहेत त्यांच्या मार्फत आपण त्यांचे विसर्जन रितसर आपण इथे करून घेत आहोत, जेणेकरून मूर्तींची विटंबना होणार नाही आणि पुढे आणखी काही त्याच्यामधून इश्यू होणार नाही.
सर, आतापर्यंत जवळपास किती मूर्त्या अ, विधिवत पद्धतीने अ, त्यांना विसर्जित करण्यात आलंय?
आतापर्यंत आपण चार टेम्पो इथे आलेले आहेत आणि अडीचशे तीनशे पर्यंतच्या मूर्त्या आपण इथे हत्ती डोहाच्या इथे विसर्जन केलेलं आहे.